नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात या कोर्समध्ये तुमचं स्वागत. आज आपण होमरूल चळवळ पाहणार आहोत. तर यावर आधारित असणारे काही महत्त्वाचे प्रश्न आज आपण पाहूया. प्रश्न होता, भारतामध्ये होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर भारतामध्ये होमरूल चळवळ सुरू करण्यामध्ये दोन व्यक्तींचा रोल होता. एक होता ॲनी बेझेंट आणि दुसरे होते बाळ गंगाधर टिळक. भारतात होमरूल चळवळ या दोन्ही नेत्यांनी 1916 मध्ये सुरू केली. बाळ गंगाधर टिळकांनी म्हणजे अगोदर केली होती, ठीक आहे, टिळकांनी ती केली होती एप्रिल 1916 मध्ये. कधी? एप्रिल 1916 मध्ये. आणि यांनी कुठे स्थापन केलं होतं तर पुण्यामध्ये. पुण्यामध्ये इंडियन होमरूल लीग अशा नावानं स्थापन केलं होतं. पुण्यामध्ये इंडियन होमरूल लीग या नावानं त्याची स्थापना केली होती. याचा प्रभाव सुरुवातीला जे स्थापन केलं होतं इंडियन होमरूल लीग टिळकांनी, तर याचा प्रभाव महाराष्ट्रात तर होताच, पण महाराष्ट्राबरोबर कर्नाटक या भागामध्ये सुद्धा पाहायला मिळतो आणि मध्य भारतामध्ये सुद्धा टिळकांची होमरूल लीग पोहोचली होती. त्याच्यानंतर सप्टेंबर 1916 मध्ये, कधी? सप्टेंबर 1916 मध्ये ॲनी बेझंट यांनी मद्रास प्रांतात, मद्रास म्हणजे आताचं चेन्नई, या ठिकाणी All India Home Rule League, लक्षात ठेवायचं काय, All India Home Rule League ची स्थापना केली होती आणि जिचा प्रभाव हे जे बाकी राहिलेला उर्वरित भारत आहे ना त्याच्यामध्ये होता. म्हणजे दोन मध्ये तुमच्या लक्षात आले का, एप्रिल 1916 मध्ये टिळकांनी होमरूल लीगची स्थापना केली पुण्यात, पण नाव काय दिलं? Indian Home Rule League. Okay. आणि महाराष्ट्र, कर्नाटक म्हणजे आताच मद्रास आणि मध्य प्रांतामध्ये याचा जास्त, भारतामध्ये जास्त प्रभाव होता. पण ॲनी बेझंट यांची होमरूल लीग ही नंतर सुरू झाली, कधी? सप्टेंबर महिन्यात. टिळकांची एप्रिल महिन्यामध्ये होती. मद्रास हे त्याचं मुख्य या ठिकाणी याची स्थापना केली होती. All India Home Rule League असं नाव दिलं होतं. ह्यांनी फक्त इंडियन होमरूल लीग दिलं होतं टिळकांनी, आणि ॲनी बेझंट यांनी नाव काय दिलं? All India Home Rule League. हा लक्षात ठेवा. आणि याचा प्रभाव उर्वरित भारत होता. म्हणजे तुम्हाला एक घटक लक्षात येतोय का, जे होमरूल लीग ह्या दोन्ही गटापेक्षा जास्त मजबूत होती ती ॲनी बेझंट यांची होती. ओके, कारण कोणते दोन सदस्य एकत्र येऊन शाखा स्थापन करू शकत होते ॲनी बेझंट यांची, त्याच्यामुळे ती मजबूत झाली होती. पुढचा प्रश्न आहे, होमरूल चळवळीचा मुख्य उद्देश काय होता? आता होमरूल चळवळ म्हणजे काय? होमरूल शब्दाचाच अर्थ आहे स्वशासन. स्वशासन कुठे येत आहे म्हणजे ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वशासन मिळवणं हा होमरूल शब्दाचाच अर्थ आहे ना. कारण या चळवळीचा मुख्य उद्देश हा तोच होता, पूर्ण स्वातंत्र्य मिळवणं नव्हता ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत. इथे लक्षात ठेवा, पूर्ण स्वातंत्र्य मिळवणं हा होमरूल चळवळीचा उद्देश नव्हता. ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत स्वशासन मिळवणं हा महत्त्वाचा घटक होता. जसं आयर्लंडला त्या काळी मिळालं होतं त्या पद्धतीनं मिळावं अशी अपेक्षा होती. म्हणून तर लोकांना राजकीय शिक्षण देणं, स्वातंत्र्याच्या मागणीसाठी एकजूट करणं, हे महत्त्वाचे मुद्दे. पुढचा प्रश्न आहे, ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळीच्या प्रसारासाठी कोणत्या वृत्तपत्राचा वापर केला? तर त्यांची दोन वृत्तपत्रे होती, एक होती न्यू इंडिया आणि दुसरं होतं कॉमनवेल. हे लक्षात ठेवायचंच आहे परीक्षेला. या घटकाला आपण या अगोदरही तुम्हाला मी म्हटलं होतं फोकस करायचं, तर हे लक्षात ठेवायची दोन्हीही वृत्तपत्र काय, ॲनी बेझंट यांची न्यू इंडिया आणि कॉमनवेल, हा महत्त्वाचा घटक आहे. ठीक आहे. तर टिळकांचं कसं होतं, तर टिळकांचं केसरी आणि मराठाच होते ना वृत्तपत्र. ओके, त्याच्यामुळे डाउनलोड केलं नसेल तर ते एक नक्की करा. MPSC tricks by Ajay Kumar या नावानं अँड्रॉइड ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या ॲप्लिकेशनवर गेल्यावर तुम्हाला जो स्टोअर सेक्शन आहे, या स्टोअर सेक्शनमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये पाहायला मिळतात. जसं काही सॅम्पल कोर्स मी तुम्हाला इथं दिले आहेत, जसं तुम्ही बघू शकता आधुनिक भारताचा इतिहास हा जो कोर्स आहे तर फक्त 249 रुपयामध्ये कोर्स आहे. या कोर्समध्ये प्रत्येक टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे कव्हर केलेले आहेत आपण, 900 प्रश्न आहेत आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा तुम्हाला त्या ठिकाणी बघता येतं. महाराष्ट्र भूगोलाचा कोर्स आहे, 350 प्रश्न तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. 6 महिने कालावधी आहे, 149 रुपये आहे की प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहायला मिळतं. जसं आपण संयुक्त गट ब आणि गट क परीक्षेसाठी 5 विषय महत्वाचे 6 विषय घेतलेले आहेत, भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान. तर याच्यावर आधारित वेगवेगळे प्रश्न 1-2 1-1.5 हजाराच्या वर प्रश्न तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. 499 रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स अवेलेबल आहे, तुम्ही नक्की घ्या, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि प्रत्येक लेक्चर किती वेळा पाहता येईल हे आपल्या प्रत्येक कोर्सचं वैशिष्ट्य आहे. तर नक्की जॉईन करा आपलं अँड्रॉइड ॲप्लिकेशन. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ते लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, जाऊया पुढचा प्रश्न. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आता हा प्रश्न इथं घेण्याचं घोषणा काय, म्हणजे आता ही घोषणा कोणी केली होती, तर बाळ गंगाधर टिळक यांनीच केली होती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो घेणारच. पण हे सांगण्याचा उद्देश काय आहे, ही घोषणा झाली होती होमरूल चळवळी दरम्यान. जी होमरूल चळवळ सुरू होती ना त्याच्यामध्येच त्यांनी ही घोषणा केली होती, म्हणून हा प्रश्न इथं घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, बाळ गंगाधर टिळक यांनी स्थापन केलेल्या इंडियन होमरूल लीगचं कार्यक्षेत्र प्रामुख्यानं कुठं होतं? आता बाळ गंगाधर टिळक यांनी इंडियन होमरूल लीग आणि ऑल इंडिया होमरूल लीग ही ॲनी बेझंट यांनी स्थापन केली होती.
आता टिळकांनी जी स्थापन केलेली होमरूल लीग होती ती एप्रिल 1916 मधली होती, लक्षात येते का? आणि ॲनी बेझंटची सप्टेंबर 1916 मधली होती. मग प्रश्न विचारलाय इंडियन होमरूल लीगचं कार्यक्षेत्र काय होतं, तर याचं कार्यक्षेत्र महाराष्ट्र होतं पण मुंबई वगळून, हा घटक महत्वाचा आहे. इथं पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. महाराष्ट्र जरूर होतं पण मुंबई वगळून होतं, कर्नाटक हा भाग होता, त्यानंतर मध्य प्रांताचा भाग होता, वराडचा भाग तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळत होता, पण मुंबई शहराचा अपवाद होता, हे लक्षात ठेवा. आणि ॲनी बेझंट यांची ऑल इंडिया होमरूल लीगचं कार्यक्षेत्र हे राहिलेलं, म्हणजे एवढं सोडून बाकीचं जे कार्यक्षेत्र होतं ते त्यांचं होतं. कोणाचं? All India Home Rule League. तर हा घटक लक्षात ठेवायचा आहे बरं का, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. तुम्हाला नुसतं इंडियन होमरूल लीग कोणाची असं म्हटलं तर लोकमान्य टिळकांची, ऑल इंडिया होमरूल लीग कोणाची म्हटलं तर मग ॲनी बेझंट, इथं लक्षात ठेवायचं आहे. इथं ऑल इंडिया हा शब्दप्रयोग या ठिकाणी महत्वाचा ठरेल. पुढचा प्रश्न आहे, होमरूल चळवळीच्या लोकप्रियतेमुळे ब्रिटिश सरकारने कोणती महत्त्वपूर्ण घोषणा केली? 1916चं होमरूल लीग झाली, त्यानंतर 1919 मध्ये 1917मध्ये मॉन्टेग्यू यांची घोषणा आहे. मॉन्टेग्यू यांची घोषणा, हे तारीख लक्षात ठेवा बरं का, हे ऐतिहासिक घोषणा म्हटलं जातं, मॉन्टेग्यू यांची घोषणा. होमरूल चळवळीला मिळालेला वाढता प्रतिसाद आणि वाढता दबाव ब्रिटिश सरकारनं काय म्हटलं होतं, तर हे जे सेक्रेटरी म्हणजे तत्कालीन सेक्रेटरी ऑफ स्टेट होते एडविन मॉन्टेग्यू यांनी ब्रिटिश संसदेमध्ये घोषणा केली होती की भारताला हळूहळू जबाबदार सरकार देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. आणि ही घोषणा का फेमस आहे, तर ऑगस्ट घोषणा म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. तर ही दिली होती 20 ऑगस्ट 1917 रोजी. कधी दिली होती? 20 ऑगस्ट 1917. ही तारीख पाठ करायची, कारण मॉन्टेग्यू यांनी घोषणा दिली होती भारताला हळूहळू का होईना जबाबदार सरकार म्हणजे रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी होती होमरूल चळवळ, कारण होमरूल चळवळीचा जोर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला होता, म्हणून 20 ऑगस्ट 1917. आणि हे कोण होते मॉन्टेग्यू, तर त्यावेळी भारताचे सेक्रेटरी ऑफ स्टेट होते की ज्यांनी ब्रिटिश संसदेमध्ये ही घोषणा केलेली, सेक्रेटरी ऑफ स्टेट. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न काय होता, ॲनी बेझंट 1917 मध्ये ॲनी बेझंट यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड होणे हे होमरूल चळवळीच्या दृष्टीने महत्त्वाचे काम मानले जाते. चळवळ संपुष्टात येण्यासाठी का महत्वाचं असणार आहे का? नाही. तर किंवा लोकमान्य टिळक आणि बेझंट यांच्यात मतभेद झाले नाही, महत्वाचं मानलं का जातं असं विचारले. ब्रिटिश सरकारने त्यांना अध्यक्ष बनवण्यासाठी दबाव टाकला होता असं काही नाहीये. तर होमरूलच्या विचारांना काँग्रेसनं दिलेल्या मान्यतेचं आणि चळवळीचं वाढता प्रभाव होता, त्याचंच हे मोठं प्रतीक आहे. म्हणून काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष कोण बनल्या? तर ते बनल्या होत्या ॲनी बेझंट. कधी बनल्या? 1917. कोणत्या ठिकाणी अधिवेशन झालं होतं? कलकत्त्याला. आणि पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण झाल्या? 1925ला. ओके, सरोजिनी नायडू, कानपूर अधिवेशन होतं आणि हे अधिवेशनाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आलं होतं. तर हे लक्षात राहू द्या, पहिली भारतीय महिला विचारलं तर सरोजिनी नायडू आणि पहिली महिला काँग्रेसचे अध्यक्ष विचारलं ॲनी बेझंट. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गटाने मद्रास प्रांतामध्ये होमरूल चळवळीला प्रामुख्याने विरोध केला आणि का? आता कोणता मद्रास प्रांत म्हणल्यानंतर मुस्लिम लीग येणार नाही, जमीनदार येणार नाही, ख्रिश्चन मिशनरी येणार नाही. ओके, लॉजिकली उत्तर आहे जस्टिस पार्टी, कारण त्यांना भीती वाटत होती की होमरूल म्हणजे उच्च वर्णीय ब्राह्मणांचं राज्य असेल. आता इथं ऑप्शन एलिमिनेट करता आला आपल्याला, त्याच्यावरून आपण ते उत्तर देऊ शकतोय. ओके, थोडंसं लॉजिकल प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे, 1918 नंतर होमरूल चळवळ प्रभावीपणे संपुष्टात येण्यामागे खालीलपैकी कोणते एकत्रित कारण नव्हते? आता कारण कोणतं नव्हतं असं तुम्हाला विचारलेलं आहे. ओके, तर आता हे चळवळ कमी होण्यामध्ये काय झालं, तर एक तर मॉन्टेग्यू यांनी घोषणा केली होती जबाबदार शासन पद्धती आम्ही तुम्हाला देऊ, हे एक त्याच्या मागचं कारण होतं. पण हे संपुष्टात येण्यासाठी कारण नव्हतं, म्हणजे एकत्रित कारण नव्हतं, नाही कारण होतं. ओके, त्यामुळे हे उत्तर येणार नाही. महात्मा गांधीजींचा सत्याग्रह राजकारणाचा उदय होऊ लागला होता, बरोबर आहे. बाळ गंगाधर टिळक खटल्यासाठी इंग्लंडला गेले, हे पण बरोबर आहे. पण या चळवळीमध्ये स्पष्ट नेतृत्वाचा व प्रभावी संघटनेचा अभाव होता, असं वगैरे काही नव्हतं यामध्ये. ठीक आहे, म्हणजे असं प्रभावी नेतृत्वाचा अभाव असेल किंवा हा काय, हा थोडासा ना विश्लेषणात्मक प्रश्न होतो. कारण दुसरं विधान का चुकीचं ठरतंय, तर चळवळीला टिळक आणि बेझंट यांच्या रूपामध्ये प्रभावी नेता मिळालेलाच होता ना, त्या ह्या लीग सुद्धा सुसंघटितच होत्या. ओके, याची आता ही होमरूल चळवळ संपुष्टात येण्याचं कारण काय होतं, एक तर मॉन्टेग्यू यांनी केलेली घोषणा, दुसरं म्हणजे महात्मा गांधीजींचा उदय झालेला आणि बाळ गंगाधर टिळक थोडक्यात काय झालं ते खटल्यासाठी इंग्लंडला गेले आणि जे इंग्लंडला गेले ना त्याच्यामुळे ते थोडासा घटक तिथला ते वातावरण शांत झालं आणि ते हळूहळू नष्टच झालं म्हणून म्हटलेलं आहे. तर ह्यातलं कारण कुठलं नव्हतं, तर पर्याय क्रमांक 2 नव्हतं, कारण प्रभावी नेते होतेच ना, टिळक हे प्रभावी होते आणि बेझंट सुद्धा प्रभावी होत्या. पुढचा प्रश्न बघा, थोडासा लॉजिकल टाईपचा आहे. लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांच्या होमरूल लीगच्या कार्यपद्धतीमध्ये कोणता मूलभूत संघटनात्मक फरक होता? आता ऑप्शन एलिमिनेट करता येतील का बघूया. लोकमान्य टिळकांची लीग फक्त ब्राह्मणासाठी होती, बेझंट यांची लीग सर्वांसाठी होती. नाही, फक्त ब्राह्मणासाठी वगैरे असं काही नव्हतं. लोकमान्य टिळकांच्या लीगला काँग्रेसचा पाठिंबा होता, बेझंट यांच्या लीगला असं नव्हतं. ठीक आहे, टिळकांची लीग अहिंसक होती, बेझंट यांची लीग सशस्त्र संघर्षाचं समर्थन हा अजिबात नाहीये. तर इथं घटक लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये काय होतं तर टिळकांची लीग ही अधिक केंद्रीभूत होती आणि घट्ट बांधणीची होती, तर बेझंट यांची लीग ही विखुरलेली आणि लवचिक होती. आता झालं होतं असं काय, तर ॲनी बेझंट यांच्या होमरूल लीगमध्ये एखादी शाखा जर स्थापन करायची असेल तर कोणत्या दोन व्यक्ती एकत्र येऊन अशा प्रकारची शाखा स्थापन करू शकत होत्या. म्हणून यांची लीग ही कशी काय होती, लवचिक स्वरूपाची होती की दोन व्यक्ती एकत्र आल्या तरी शाखा स्थापन करू शकत होत्या. तसं टिळकांच्या होमरूल लीगच्या बाबतीमध्ये होत नव्हतं. टिळकांची लीग ही एक केंद्रीभूत होती आणि घट्ट बांधणीची होती. पण टिळकांचं जे कार्यक्षेत्र होतं ते मर्यादित होतं. मर्यादित म्हणजे कसं, कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्यप्रांत. पण महाराष्ट्रातला मुंबई वगळून ही टिळकांच्या होमरूल लीगचं कार्यक्षेत्र होतं. हा महत्वाचा मुद्दा. परंतु ॲनी बेझंट यांची कार्यक्षेत्र हे मोठ्या प्रमाणावर होतं, पूर्ण भारतभर पसरलं होतं. पण भारतभर पसरलं असलं तरी कोणत्या दोन व्यक्ती येऊन जर एखादी शाखा स्थापन करत असतील तर ती ढिसाळच राहणार आहे ना, लवचिक म्हणजे विखुरलेलीच राहणार आहे ना. हाच महत्वाचा फरक होता टिळकांची होमरूल लीग आणि ॲनी बेझंट यांची होमरूल लीग. फरक लक्षात आला का? पुढचा घटक बघा, ॲनी बेझंट यांच्या ऑल इंडिया होमरूल लीगचे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी म्हणून कोणी महत्वाची भूमिका बजावली, ज्यांनी चळवळीच्या प्रसारात पडद्यामागे मोठं काम केले. आता इथं दोन महत्वाचे मुद्दे आणि हे मुद्दे ना थोडंसं लक्षात ठेवायचं, परीक्षेला याच्यावर प्रश्न अपेक्षित आहे. आता टिळकांची होमरूल लीग होती आणि ॲनी बेझंट, याचं करेक्ट आन्सर येतं जॉर्ज अरुंडेल. आता जरी नाव ॲनी बेझंट यांचं असलं तरी याचे सेक्रेटरी म्हणून जे पुढे होते या होमरूल लीगचे, म्हणजे ॲनी बेझंट यांची कोणती होमरूल लीग आहे, All India Home Rule League. Organising secretary कोण होते, जॉर्ज अरुंडेल, आणि हे सगळं काम बघत होते. ओके, आणि लोकमान्य टिळकांची जी होमरूल लीग होती तर या लोकमान्य टिळकांच्या होमरूल लीगमध्ये लोकमान्य टिळक स्वतः अध्यक्ष नव्हते, त्यांनी अध्यक्ष कोणाला बनवलं होतं, जोसेफ बॅप्टिस्टा यांना अध्यक्ष बनवलं होतं. म्हणजे टिळकांची जी होमरूल लीग होती, लोकमान्य टिळकांच्या होमरूल लीगचे अध्यक्ष कोण होते असं विचारलं तर उत्तर असणार आहे जोसेफ बॅप्टिस्टा. आणि ॲनी बेझंट यांची होमरूल लीग होती ना, तर त्याचे सचिव कोण होते, तर जॉर्ज अरुंडेल होते, कारण ॲनी बेझंट स्वतः त्याच्या अध्यक्ष राहिलेल्या होत्या. तर होमरूल हा शब्द. पुढचा प्रश्न आहे, होमरूल चळवळीने तयार केलेली संघटनात्मक रचना, राजकीयदृष्ट्या जागृत झालेले कार्यकर्ते यांचा सर्वात प्रभावी वापर महात्मा गांधीजी यांनी त्यांच्या पहिल्या अखिल भारतीय आंदोलनाच्या पायाभरणी करण्यासाठी घेतला. आता हे थोडा लॉजिकल प्रश्न आहे, तर ते रोलेट कायदा कशासाठी, रोलेट कायदा, थोडासा लॉजिकल प्रश्न आहे. तर होमरूल लीगच्या बाबतीमध्ये एवढं जरी लक्षात ठेवलं तरी मोर दॅन इनफ आहे.